पीओपीच्या गणेश मूर्तींवरील बंदी विरोधात मूर्तिकार एकवटलेत. पीओपीच्या गणेश मूर्तींवर न्यायालयानं घातलेल्या बंदी विरोधात राज्यभरातील गणेश मूर्तिकार आक्रमक झाले. मुंबईसह राज्यातील गणेश मूर्तिकारांच्या संघटनांची बैठक आज पेण इथं पार पडली. न्यायालयाच्या निर्णयाविरोधात लढा देण्याचा निर्धार आजच्या सभेत करण्यात आला. सरकारला याबाबत निर्णय घ्यावा लागणार आहे, नाहीतर सुपारी ठेवून पूजा करण्याची वेळ येईल, असं माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी सांगितलेलं आहे.
पण आज घरोघरी जी गणेश उत्सव साजरा करण्याला आपण करतो, ह्या वर्षी जर बंदी अशीच राहिली तर सुपारी ठेवून गणेश उत्सव साजरा करावा लागेल, अशी वेळ आम्हा भक्तगणांवर येईल.
आज संपूर्ण Maharashtra तला हा जो काय मूर्तिकार आहे आज हवालदिल झालाय. आज करोडो लोकांचे व्यवसाय या मूर्तिकारांचे या गणेशोत्सवाचा वर अवलंबून आहेत आणि मला असं वाटतं आज Maharashtra तला संपूर्ण मूर्तिकार इथे एकवटलाय आणि त्यांनी जो काय रोष एक सरकार विरुद्ध आहे की सरकारने लवकरात लवकर या गोष्टीचं गांभीर्य याची दखल लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा आम्ही आझाद मैदानावर लवकरात लवकर एक मोर्चा काढू अशी भूमिका आज एकत्रपणे इथे मांडण्यात आली.
तर अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करणार. पीओपीच्या मूर्तींवर बंदी, मूर्तिकार एकवटलेले आहेत. पीओपीच्या मूर्तींवरील बंदी विरोधात मूर्तिकार एकवटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.